हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री दीपक रमेश गोंदकर पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिर्डी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, साई रुद्रा फाउंडेशन शिर्डी शहर, साई प्रसाद मार्केट शिर्डी.
मंचाच्या डाव्या बाजूला सर्व महिला भगिनी.
आज शिर्डी शहरातील मारुती मंदिरापासून ते साईनगर येथील श्री प्रभू रामकथा सोहळ्याच्या ठिकाणी मोठ्या मंगलमय वातावरणात जय साईराम, जय श्री साईरामच्या जयघोषात वाजत गाजत भव्य मिरवणूक पार पडली आहे. यावेळी शिर्डीसह पंचक्रोशीतील श्रीराम भक्तांनी व श्रीराम भाविकांनी या मिरवणूक सोहळ्यात सहभाग नोंदवलाय. झांज पथक, लेझिम पथक, भव्य चित्ररथ आणि शेकडो महिला भगिनींनी डोक्यावर कलश तसेच भव्य हनुमानाची वेशभूषा आणि वानर हे मिरवणुकीचं विशेष आकर्षण ठरले. हरिभक्तपरायण शेवाळे महाराज यांची रथातून मिरवणूक काढत त्यांचे साईनगर येथील श्रीराम कथा सोहळा मैदानावर येताच भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी श्री रामकथा उत्सव कमिटी शिर्डी, शिर्डी नगर परिषद आणि श्री साईबाबा संस्थानच्या वतीने हरिभक्तपरायण शेवाळे महाराज यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी श्रीराम कथा सोहळा कमिटीचे अभय भैया शेळके, निलेश कोते, रमेश गोंदकर, कैलासबापू कोते, बाबासाहेब कोते, कमलाकर कोते, शिवाजी गोंदकर, विलास आबा कोते, विजयराव जगताप, सुधाकर शिंदे, आप्पासाहेब कोते, सुजित गोंदकर, दीपक गोंदकर, सचिन तांबे, रवींद्र गोंदकर, दत्तात्रय कोते, रमेश गोंदकर, अजय नागरे, सचिन शिंदे, सुरेंद्र महाले, मंगेश त्रिभुवन आदींसह शिर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कौन सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. या ठिकाणी मी महाराजांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे. मी कमिटी मेंबर आणि सगळ्या प्रमुख ग्रामस्थांना विनंती करतो. या ठिकाणी महाराजांचा सत्कार शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे मी विनंती करतो साईबाबा संस्थांचे प्रशासकीय अधिकारी बहादूर साहेब आपण देखील या ठिकाणी मंचावर यायचं आहे आणि शिर्डी नगर परिषदेचे सीओ दिघे साहेब यांना उद्या प्रभू रामचंद्राच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी अयोध्या येथे होणार आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वांनी या ठिकाणी दिवाळी साजरी करायची आहे. आजपासून आपल्या कथेला सुरुवात होणार आहे. उद्या आणि परवा आणि बरोबर चोवीस तारखेला या कार्यक्रमाची काल्याच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. आपण सर्वांनी आज कीर्तन ऐकायचं आहे, कथा ऐकायची आहे आणि त्याचबरोबर उद्या येताना आपल्या सर्वांनी बरोबर येताना आणखी एका माणसाला बरोबर घ्यायचं आहे, कारण की उद्याचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी आपल्यासोबत एक सोबती घेऊन यायचं आहे, जेणेकरून त्याला आपल्याला प्रभू रामचंद्रांची भक्ती करण्यासाठी आपण त्याला या ठिकाणी प्रेरित करू शकतो. हीच आपली उद्याची या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची भेट महाराजांना असणार आहे. मी उद्याच्या दिवशी आपल्याला दीपोत्सव देखील या ठिकाणी आपल्या घरी साजरा करायचा आहे. आपल्या घरी गोडधोड करून दिवाळी साजरी करायची आहे, अशा प्रकारचं आवाहन आपल्या सगळ्यांना करण्यात आलेलं आहे. यानंतर मी महाराजांना विनंती करतो की आपण लगेचच या ठिकाणी कथेला प्रारंभ करायचा आहे. या व्यतिरिक्त कुणाला काही सूचना असतील तर त्यांनी या ठिकाणी कागदावर लिहून आमच्याकडे द्यायचे आहे. सियावर रामचंद्र की जय.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.